नमस्कार.
नमस्कार.
तर आम्हाला तुमचं नाव सांगा.
माझं नाव विठ्ठल धर्मू पिसाळ, राहणार मसवे, तालुका जावली, जिल्हा सातारा.
बरं, आता ऊसाची मेहनत चाललेली आहे, आता आपण बघतोय पाठीमागं.
हम्म.
तर कधीपासून तुम्ही शेती करताय ते आम्हाला जरा सांगा थोडंसं.
आता जवळजवळ मला वाटतं मी मुंबईला होतो, पण गेली चाळीस वर्ष आम्ही ऊसाची शेती करतोय.
हां, होय.
हो.
बरं, आता ऊसाची कशा पद्धतीनं निगा घेतली पाहिजे, काय काय तुम्ही आता कशा पद्धतीने काय काय केले आम्हाला थोडंसं सांगा.
ऊसाचं म्हणजे पहिला प्रथम नांगरट केली पाहिजे.
हां.
नांगरट केल्याच्या नंतर ती मशागत करून खत टाकलं पाहिजे. शेतकऱ्यांनी पहिलं शेतीला शेणखत टाकलं पाहिजे. शेणखतामुळं जमिनीला गारवा राहतो आणि गवलाईसुद्धा येते. आणि त्याच्यानंतर पाणीसुद्धा योग्य प्रमाणामध्ये दिलं पाहिजे. पाण्याचा निचरा झाला पाहिजे जमिनीमध्ये.
हं.
किंवा पाणी आहे म्हणून देणं त्यात काय अर्थ नाही आहे. त्यामुळे पाण्यामुळे सुद्धा जमीन नापीक होऊ शकते.
तर किती वेळा किती दिवसांना साधारण पाणी दिलं पाहिजे?
आम्ही महिन्यातनं दोन वेळा पाणी देतो, पंधरा दिवसातनं एक वेळ द्यायचं.
हां. आता ह्या साईडला जरा रानं जरा हलकी येतात तरी बी आता एवढी गवलाई रानांना आता आम्ही प्रत्येक ठिकाणी जातोय बघतोय, या तर लय ढास वावर येतात, कडक वावर येतात.
हो.
आता बैल चाललं एवढं मऊ म्हणजे पिठागत वावर आहे, त्याचं कारण काय असं तेवढं आम्हाला सांगा थोडंसं.
त्याचं कारण म्हणजे शेतीला शेणखताचा मारा थोडा तरी पाहिजे. अगदी एकरी नाही म्हटलं तरी चार टायला दरवर्षी टाकलंच पाहिजे तुम्ही.
हं.
आणि पाण्याचा निचरा होईल अशा पद्धतीनं पाणी दिलं पाहिजे. आणि त्यामुळे जे जमिनीला गवलाई निर्माण होते किंवा त्याच्यामध्ये सुपीकता निर्माण होते. आणि रासायनिक खताचा वापर थोडा कमी करायचा करायचा म्हणजे त्यांना जमिनीला सवय लागलेली आहे, त्यामुळे रासायनिक खताचा वापर कमी करून सेंद्रिय खताकडे शेतकरी आता वळला पाहिजे. त्यामुळे जे जैविक शेती आहे, जैविकच्या माध्यमातून जी फवारणी वगैरे करता येते ते एक दोन फवारण्या घेतल्यामुळे ऊसाचं पीक चांगल्या पद्धतीने येते.
हं. बरं, आता हे तुम्ही तुमचा ऊस आता साधारण शेती किती आहे तुम्हाला त्याच्या संदर्भात थोडं सांगा.
मला आता इथं कॅनल खाली जवळजवळ चार एकर जमीन आहे आणि तिकडं गळवाणच्या तिकडं तिथं दोन एकर आहे, हे जवळ सहा एकर आहे जमीन मला.
हां. मग आता ऊस किती आहे?
आता ऊस चार एकरला ऊस आहे.
बरं, आता काय काय ऊसाचे प्रथम काय काय केलं तुम्ही जराशी सांगा थोडंसं आम्हाला.
प्रथम आम्ही नांगरट करून शनी मशागत केली आणि नंतर ऊसाची लागण केली.
हां. लागण कशावर केली म्हणजे दिडकं केलं कसं टक्कर पद्धतीनं?
टक्कर पद्धतीने लागण केली.
आणि हे ट्रे मधलं जे येतं त्यात ह्यात काय असा बदल थोडासा जाणवतो का नाही काय?
नाही ना, ट्रेमधलं जे आहे ना ते रोप असतं आणि त्या रोपाला टेम्परेचर सहन होत नाही.
हां
पण जी ऊसाची आपण मुळापासून लागण करतो कांड्याची, त्या कांड्याच्या लागण्यामुळातच त्याला ताकद निर्माण होती.
हां
उग उगवण क्षमता त्याची चांगली असते आणि मुळात त्याला जमिनीच्या ह्याच्यामध्ये जे मिक्स झाल्यामुळे जमिनीचा त्याला चांगल्या पद्धतीने पोत निर्माण होतो आणि त्यामुळं चांगला सणसणीत तो मोड तयार होतो. आणि जी आपण जे ट्रेमधलं जे रोप लावतो ना ते टेम्परेचरमुळं रोपं जगत नाहीत, ते मरतात रोपं.
हां.
तर आता साधारण अ, चांगल्या पद्धतीची शेती शेतकरी करतात. आता असं रासायनिक मधलं तुम्ही सांगितलं, आता रासायनिक खत एवढं महागलंय की दोन ट्रायल्या जिथं खत येईल शेणखत, तर एक पोतं आता तीन अन दोन अडीच हजाराच्या आत पोतं नाही.
बरोबर आहे.
त्या संदर्भात थोडं सांगा की बाबा किती पुरतंय दोन पोती शंभर किलोची समजा अठराशे एकोणीसशे रुपयाला डी ए पीचं पोतं आहे, सुपला असेल, युरिया मागलाय, तर ते जर क दहा पोती टाकायची तर दोनच टाकली तरी चालतील.
हो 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 नाही,
तर शेण खताकडं चांगलं जरा माणसांना किंवा शेतकऱ्यांनी लक्ष दिलं पाहिजे.
शेणखताकडं पण वळलं पाहिजे. आणि विशेषतः म्हणजे जे कारखान्याचं जे मळे आहे, म्हणजे प्रक्रिया केलेली जी मळे आहे त्या माध्यमातून सुद्धा चांगल्या पद्धतीने शेतीला त्याचा उपयोग होऊ शकतो.
हां.
शेतकऱ्यांनी शेतकऱ्या ह्या कारखान्याची मळीसुद्धा टाकली ना प्रक्रिया केलेली, तर ते सुद्धा शेणखतासारखंच त्याला चांगल्या पद्धतीची ताकद येऊ शकते जमिनीला.
तर आता साधारण तुम्ही एकरी काय टनेज काढता?
मी एकरी तरी सत्तर टन काढतो. सत्तर टनाच्या आत मी येतच नाही. म्हणजे माझं ध्ये ध्येयच असतं सत्तर टन घावलाच पाहिजे ऊस.
हां.
हो,
एकरमध्ये आता साधारण किती एकर ऊस आहे आता ह्या वर्षी तुमचा जाणारा?
ह्या वर्षी माझा चार एकर आहे ऊस जाणार.
बरं, आणि गेलाय किती यंदा का नाही?
यंदा थोडा कमी गेला, एक सव्वाशे टन गेला यंदा.
होय. आणि आता
कारखानदार शेतकऱ्याची पिळवणूक करतात खऱ्या अर्थाने.
हां.
कारखानदार जे लोक आहेत ना त्यांचंही संघटना म्हणजे ते एकत्र येतात, शेतकऱ्याला दर देताना सुद्धा त्यांचं एकमतच असतं.
हम्म.
आणि काटा मारण्याची पद्धत आहे ना ती प्रत्येक कारखान्याचे किसान कारखाना सोडला तर प्रत्येक कारखान्याची शंका येण्यासारखी परिस्थिती आहे.
हां.
म्हणजे त्या ठिकाणी शेतकऱ्याला पूर्णपणे असं बुवा तुझा एवढा टन भरला आहे अशी गॅरंटीनं आम्हाला खात्रीशीर अशी माहिती मिळत नाही की त्यांनी सांगायचं आम्हाला एवढा टन भरला आहे त्याच्यावर आम्ही समाधान मानायचं. पण ती शेतकऱ्याच्या डोळ्यासमोर त्याला टन किती झाला आहे ते त्याला बघायला मिळालं पाहिजे, तेव्हा ती शेतकऱ्याची खऱ्या अर्थानं खात्री पडेल की माझ्या जमिनीमध्ये मी कष्ट करतो आणि ते टन किती घावला आहे ते माझ्या डोळ्यानं मला मिळालं बघायला तर मला समाधान वाटेल त्यामध्ये.
हां.
पण आज दुर्दैवानं असे की राज्यकर्ते आज काही कारखान्यावरती त्या काट्याच्या काय संदर्भामध्ये आम्हाला माहितीच मिळत नाही आणि त्यामुळे शेतकऱ्यांची पिळवणूक होती. बरं, आमची बिलं येतात, ती बिलं दोन दोन महिने ते वापरतात कारखानदार, त्या बिलाचा आम्हाला कुठलं व्याज मिळत नाही, काय नाही, आणि बिलं राजरोसपणे दोन दोन महिने वापरतात आणि दोन महिन्यांना आम्हाला बिल येतं.
हम्म.
ही पद्धत बरोबर नाही कारखानदारांची. खरं म्हणजे पंधरा दिवसाच्या आज शेतकऱ्यांना जर बिलं आली तर त्याची जी कर्ज पाण्याची जी व्यवस्था आहे, त्याला जे शेतीसाठी जे खत लागतं, त्याला जे खर्च येतो त्याच्यामुळे त्याला थोडा दिलासा मिळत, पण त्यांच्याकडे कोणी लक्ष देत नाही.
हम्म.
आणि भावाच्या संदर्भामध्ये त्यांच्या मनाला वाटेल त्या शासनाने जे लक्ष दिलं पाहिजे ह्याच्याकडं की शेतीला पूरक असा जो हा व्यवसाय आहे ऊसाचा, त्या ऊसाच्या शेतकऱ्यांना योग्य पद्धतीने दर दिला पाहिजे.
हम्म. हम्म.
किमान तरी आता ह्या वर्षी चार हजार रुपये टना जर दिला तरच आम्हाला परवडते, किंवा बत्तीसशे तीन हजारांना आम्हाला हे ऊसाचा दर परव परवडत नाही शेतकऱ्यांना. चार हजार टनानं दिला तर आम्हाला साधारणपणे परवडतोय.
पण तू कारखानदार अशा पद्धतीनं ते एकत्र येतात आणि ते दर जाहीर करताना सुद्धा एकमेकाकडे बघत राहतात, काय करायचं बाबा, कसं करायचं. राजकीयदृष्ट्या जरी वेगवेगळे असले तरी कारखानदार शेतकऱ्याला ऊस दे दर देण्याच्या बाबतीमध्ये मात्र ते एकत्र येतात आणि प्रत्येक कारखान्याची कॅटेगरी ही वेगवेगळी असते. आपण दर देताना मात्र शेतकऱ्याची पिळवणूक कशी करायची, शेतकऱ्याला कसा बेनिफिट कमी मिळेल अशा पद्धतीने त्यांचं नियोजन सगळं असतं. आणि म्हणून शासनाने ह्याच्याकडे लक्ष दिलं पाहिजे. आणि काट्याचा जो संदर्भ आहे प्रत्येक शेतकऱ्यांचा की माझा ऊस किती भरला आहे हा मला प्रत्यक्ष बघायला मिळाला पाहिजे. आम्हाला कोणीतरी दुसरा माणूस सांगतो तो टॅ ट्रॅक्टरवाला किंवा तुझा एवढी पाव पावती मिळाली, एवढं टन मिळाला, दहा टन झाला, पन्नास टन झाला, पण प्रत्यक्षात आपण ते सांगतात म्हणून खरंच ना मला योग्य वाटत नाही. ते शेतकऱ्याला डोळ्यासमोर त्याला दर मिळाला पाहिजे, त्या टनेचं त्याचं कळलं पाहिजे किती टन झाला आहे ते. आता काही कारखान्यावरती तर आतमध्ये कुणाला सोडतच नाहीत, त्या किती काट्यावरती किती टन झाला आहे किती काय नाही त्याची शंका आहे आम्हाला शेतकऱ्यांना. काय कारखानदार का काट्यापर्यंत जाऊनच देत नाहीत, अशी अवस्था आहे या शेतकऱ्यांची. तर शेतकऱ्यांच्या संदर्भामध्ये सरकारनं डिटेलमध्ये लक्ष घेतलं पाहिजे आणि साखर साखर आयुक्तांना सुद्धा त्याच्यामध्ये विशेष लक्ष केंद्रित केलं पाहिजे, तरच शेतकऱ्यांना कुठेतरी कष्टात त्यांच्या चीज मिळेल. आणि आता शेतकरी हा कष्ट करून मारण्याची बारी आलेली आहे. शेतकऱ्याला रासायनिक खतं परवडत नाहीत, खताचे दर इतके वाढलेले आहेत की खर्चापैकी आमच्या शेतीपेक्षा जो खर्च आमच्या जे उत्पन्न येतोय ना त्याच्यापेक्षा खर्च जास्त होतोय शेतकऱ्याला. आता ही शेती आहे म्हणून आम्ही करतोय, पण आम्हाला निश्चितपणे या शेतीमधून समाधान मिळत नाही शेतकऱ्यांना. फक्त आता सोडता येत नाही म्हणून आम्हाला ती करावी लागते, अन्यथा आमचे शेतकरी संपूर्णपणे ह्या कर्जबाजारीपणामुळे गोत्यात आलेले आहेत. योग्य दर मिळत नाही, त्याचं नियोजन नाही आणि दुसरी गोष्ट म्हणजे मजूर मिळत नाहीत. आता मजुरांचा तुटवडा एवढा झाला आहे की जे शेतकरी आता स्वतः कष्ट करतात त्यांची शेती आहे, मजुरांवर ती शेती अवलंबून राहिलेली नाही. मजूरसुद्धा प्रामाणिकपणे शेती करत नाहीत. सकाळी अकरा वाजता येतात की लगेच पाच वाजता निघाले, दुपारी एक तासभर त्यांना रेस्ट आणि अतिशय कामचुकारपणाने त्यांची शेतीची कामं कर केलेली असते, पण आम्हाला विलाज नाही, त्यांना गोड बोलून आम्हाला काम करावं लागतं. अशी एक भयानक परिस्थिती शेतकऱ्यासमोर शेतकरी मजुरांची आहे, आर्थिकदृष्ट्या आहे, दराच्या बाबतीमध्ये आहे, रासायनिक खताचे दर वाढले त्या संदर्भामध्ये अशा कोंडीमध्ये आम्ही शेतकरी सगळे घावलेलो आहोत. आणि शासन हे भांडवलदारांचं असल्यामुळं, भांडवलदारांची व्यवस्था असल्यामुळं हे शेतकऱ्यांची पिळवणूक होते, ती पिळवणूक थांबली पाहिजे. दुर्दैवानं आपल्या भागातला पश्चिम महाराष्ट्र शेतकरी संघटित नाही आहे. नाही राजू शेट्टीच्या माध्यमातून बऱ्यापैकी आंदोलन आणि कोल्हापूरला, सांगलीला तिकडे होतात, पण इकडे पश्चिम महाराष्ट्रामध्ये आंदोलन असल्यामुळं हे शेतकरी कारखानदार शेतकऱ्याला दोन दोन महिने पेमेंट आहे ते सुद्धा देत नाहीत, अशी पिळवणूक आमची चाललेली आहे.
तर आतापर्यंत बरेच लोकांच्या मुलाखती मी घेतल्या, पण आतापर्यंत शेतकरी म्हणून तुमची मुलाखत मी घेतली, त्यातनं एक प्रश्न माझ्या मनाला बी लागला की वर्षभर जे आपण कष्ट करतो ऊस आपला कारखान्यावर जातो पण ते आपल्याला बघाय गावत नाही, काटा मारतात किंवा त्याचं वजन बघाय गावत नाही.
खरी गोष्ट आहे.
आज जर आपण जर हळद घेऊन गेलो किंवा व्यापाऱ्याकडं तर तो एक किलो कमी असलं, अर्धा किलो जरी शंभर ग्रॅम कमी असलो तर तिथं एक किलो कमी मांडतो.
बरोबर आहे.
आणि आज तर आपला कितीतरी अं, शंभर टन ऊस जाणार आहे, जर शंभर मधला दहा टन जरी ऊस कमी भरला तर आज किती आपल्याला नुकसान होणार आहे ती शेतकऱ्याला फक्त माहिती.
बरोबर आहे.
तर आमच्या बावधन खिलारला माहिती दिल्याबद्दल तुमचे प्रथम आभार आणि धन्यवाद.